नमस्कार दर्शकांनो, माझ्या चॅनलवर आपले स्वागत आहे. जागतिक महिला दिवस आज होता. जागतिक महिला दिवस म्हणजे तसे पुष्कळ दिवस असतात आपल्याकडे, चिल्ड्रन्स डे, लेबर डे असेही असतात. आता हा महिला दिवस म्हणे गेली 50 वर्ष साजरा केला जातो. अर्थात हे आहे आमचं गुगल उवाच. गेली 5-6 वर्ष सोडली तर ह्या दिवसाचं कधी खास काही जाणवलं नव्हतं. जागतिक महिला दिवसामुळे कधी काही फरक पडलेला आठवत नाही आहे, पण गेली काही वर्षे याचं महत्त्व खूप वाढायला लागलं आहे. <clears throat> मला मोठी मौज वाटली आमच्या शेजारच्या लहान मुलाची. तो येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या बायकांना हॅपी विमेन्स डे म्हणून विश करत होता. आता मोबाईल उघडला तरी जागतिक महिला दिवस, सगळे मेसेजेस व्हॉट्सॲप. सकाळी सकाळीच तर माझ्या काम करणाऱ्या मुलीचा फोन आला. तिघी आहेत माझ्याकडे, त्यातल्या एकीचा फोन आला. आंटी मी आज येत नाही बरं का, संध्याकाळी देखील जमलं तरच येईन, आता आज महिला दिवस आहे ना, ती म्हणाली. मला अगदी हसू आलं. मी म्हटलं छान आहे, महिला दिवस म्हणून तू घेते सुट्टी, मग आता ही महिला करेल काम. आता काय ती मी हसत म्हणाले, ती हसायला लागली. मला म्हणाली, तुमच्याकडे काय मीच एकटी नाही आहे काकू, आणखी दोघीजणी आहेत की. आणि खरंच आहे ते. आणि तिच्या सकाळी न येणाऱ्या मला काही खूप फरक पडणार नव्हता, कारण बाकीच्या दोघी होत्याच. सगळा दिवस गेला. संध्याकाळी मी आमच्या सोसायटीच्या लोकांसाठी असलेल्या कॉमन एरियात बसले होते. थोडा वेळात तिथे 3-4 जणींचा एक ग्रुप आला आणि कट्ट्यावर बसल्या. सगळ्या हॅपी विमेन्स डे वगैरे विश करून झालं. मी म्हटलं, काय गं बाहेर निघालेल्या दिसताय? हो ना आंटी, आम्ही सगळ्या बाहेर जातोय, पिक्चर पाहून मग बाहेरच काहीतरी हलकं फुलकं खाऊन परत येणार आहोत आम्ही घरी. मी म्हणाले छान आहे. थोड्या वेळाने त्यातली एक जण म्हणाली, पण काकू असा अर्थ नका करून घेऊ याचा की आम्ही आमच्या वाटची घरची कामं केली नाही आहेत. आम्ही आजचा दिवस अगदी पूर्णपणे सुटसुटीत आखला होता, म्हणून संध्याकाळी आम्ही आता पूर्ण मोकळ्या आणि संध्याकाळ फक्त आमची. तेवढ्यात त्यांची उबेर आली आणि त्या तिघी निघून गेल्या. मीही घरी परत आले. थोड्या वेळातच आज येणार नाही आहे असा फोन आलेली माझी कामाची मुलगी हजर झाली. मला म्हणाली, काकू मला वाटलं मी आज करते विमेन्स डेची सुट्टी आणि तिकडं त्या म्हाताऱ्या काकूला घरी स्वयंपाक करत बसावं लागेल, म्हणून म्हटलं जावं, म्हणून आलं इथे.
तिने असं म्हणून सगळं काम संपवलं. जाता जाता थांबली आणि मला म्हणाली, आज खूप गंमत झाली बरं का आमच्या घरात. म्हटलं, काय झालं तरी काय? तर म्हणाली, आज सकाळपासनं सगळे व्हॉट्सॲप काय आणि मेसेजेस काय, आपल्याला दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती, महामाया काय, शक्ती, आदिशक्ती काय, पार्वती, काली काय, केवढी केवढी नावं देत आहेत. मी म्हणाले, अगं ह्या सगळ्या शक्तीची रूपं आहेत आणि बाईला तर शक्तीचं प्रत्यक्ष प्रतीकच मानतात. ती म्हणाली, हो ना, व्हॉट्सॲपवर सुद्धा याच मेसेजेस. मी आज सासूला गमतीने म्हणाले की मी काय काम करणार नाही आज, आज विमेन्स डे आहे. सासू काय तडकली आहे माझ्यावर. म्हणाली, तुला काय वाटतंय गं, तू दुर्गा पार्वती आहेस? आता तू दुर्गा पार्वती असलीस तर मी देखील महाकाली आहे. चल लाग स्वयंपाकाला. खरं तर मी गमतीने बोलले होते, मी करणारच होते स्वयंपाक, पण मला सासूच्या बोलण्याचा अगदी राग आला. नेहमी ओरडत असते, आज पहिल्यांदा बोलले बघा तिला मी. आज वाटतं, मला वाटते आज माझ्या अंगात खरंच या सगळ्या दुर्गाकली संचारल्या असाव्यात. कारण मी म्हटलं सासूबाईंना, तुम्ही असाल महाकाली तर मी देखील आदिमाया आहे आणि ती सगळ्यांच्या वरची. नाही म्हणजे नाही करणार मी काम. अर्थात बोलले मी तशी, पण तरी काम बहुतेक मीच केलं. म्हातारेला कुठे कष्ट द्यायचे आपण आता. मग आता संध्याकाळी वाटलं वरती म्हाताऱ्या काकूला स्वयंपाक करावा लागेल म्हणून आले तुमच्याकडे. जाताना पुढे म्हणाली, काकू मला आज समजलं, आपण चूप बसून कुणाचं काही ऐकून घ्यायचं नसतं, कारण आपल्यामध्ये खरंच शक्ती असते. आणि ती निघून गेली. माझ्या मनात असा एक विचार आला, अशा एखाद्या दिनामुळे जर एखाद्या स्त्रीला तिच्यातल्या शक्तीची जाणीव होत होती तर खरंच त्या दिवसाचा उपयोग झाला. ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेअर करा आणि सबस्क्राईब करा ही विनंती.